नमस्कार मंडळी, उषाज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण गव्हाच्या पिठापासून असंही छान मऊ लुसलुशीत जाळीदार धिरडे किंवा घावन कशी बनवायची ते पाहणार आहोत. रोज रोज चपाती भाजी खायला दिली तर मुलं तर कंटाळतातच, पण मोठ्यांना सुद्धा कंटाळा येतो. पण अशा पद्धतीची एखाद वेळेस आपण धिरडे किंवा घावन बनवली तर सगळेजण आवडीने खातात आणि ह्यामध्ये आपण भरपूर साऱ्या भाज्या घालून बनवलेल्या असल्यामुळे अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. गव्हाच्या पिठाचं मऊ लुसलुशीत जाळीदार घावन बनवण्यासाठी इथे मी उभा चिरून घेतलेला एक कांदा घेतलेला आहे, शिमला मिरची, गाजरसुद्धा अशा पद्धतीने कट करून घेतले. चवीनुसार हिरवी मिरची बारीक चिरून घालायची, 1 चमचा पांढरे तीळ, चवीनुसार मीठ घालायचे, पाव चमचा हळद आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि हे छान मिक्स करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अर्धा चमचा ह्यामध्ये जिरे घालायचे. जिऱ्यामुळे अतिशय छान अशी चव येते. पुन्हा हे छान मिक्स केलेलं आहे. आता ह्यामध्ये घालूया 1 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप तांदळाचं पीठ आणि 2 चमचे ह्यामध्ये आपल्याला बेसन घालायचे. बेसनामुळे छान खमंग होतात आणि तांदळाच्या पिठामुळे हे जे घावन आहे ते तव्याला चिकटले जात नाहीत. गव्हाच्या पिठामध्ये जास्त प्रमाणात चिकटपणा असतो, त्यामुळे जर आपण ह्यामध्ये तांदळाचं पीठ नाही घातलं तर ते तव्याला चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे ह्यामध्ये आपल्याला अर्धा कप तांदळाचं पीठ टाकायचं. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण घेतलेलं पिठाचं जे प्रमाण आहे ते 1.5 कप एवढं आहे, गव्हाचं 1 कप आणि तांदळाचं अर्धा कप. तर इथे आपल्याला हे बॅटर तयार करण्यासाठी साधारण 3 ते 2.75 कप एवढं पाणी लागतं. पाण्याचं प्रमाण अगदीच थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. तर हा जो आहे तो तिसरा कप आहे. त्यातलं थोडं थोडं पाणी टाकून मी अशा पद्धतीने ह्याचं अगदी सैलसर असं हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी पातळ नाही आणि अगदी घट्टसुद्धा नाही. तर अगदी 2 चमचे पाणी माझं शिल्लक राहिलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला एकदा चव घेऊन पाहिजे. चवीनुसार ह्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण तांदळाचं आणि गव्हाचं पीठ वापरल्यामुळे ह्याला जास्त वेळ मुरत ठेवण्याची गरज नाही, लगेच आपण ह्याचं घावन बनवू शकता. तर इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे. पॅन चांगला गरम झाला की ह्याला थोडंसं तेलाने ग्रीस करायचे आणि बॅटर थोडंसं अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे जे बॅटर आहे ते आपल्याला अशा पद्धतीने ह्या पॅनमध्ये सोडून घ्यायचे. ह्याला पसरवून घेण्याची गरज नाही, ते आपण पॅनमध्ये टाकले की ते आपोआप पसरलं पाहिजे. अशा पद्धतीचं जर आपलं बॅटर असेल तर छान मऊ लुसलुशीत जाळीदार घावन आपले तयार होतात. ह्याच्यावरती झाकण ठेवून 1 मिनिटासाठी वाफ काढायची. 1 मिनिटानंतर झाकण उघडून घ्यायचं. साईडने थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, वरती सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे घावन उलटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता ह्या घावनाला रंग किती सुरेख आलेला आहे, जाळीसुद्धा अगदी छान पडलेली आहे. खालच्या साईडने सुद्धा आपल्याला 1 ते 1.5 मिनिटासाठी स्लो टू मीडियम फ्लेमवरती घावन भाजून घ्यायचे. तर 1 ते 1.5 मिनिट आपण घावन भाजल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता खालच्या साईडने सुद्धा छान असं हे घावन भाजलं गेलंय. आता आपण हे एखाद्या जाळीवरती किंवा दुरडीमध्ये काढून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण जाळीवर काढल्यामुळे ह्यातली जी वाफ आहे ती निघून जाते आणि चिकटपणा ह्यातला कमी होतो. आता दुसरं घावन बनवत असताना सुद्धा आपल्याला पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे. स्लो फ्लेमवरती घावन बनवून घ्यायचं आहे. आता वरती झाकण ठेवून 1 मिनिटासाठी वाफ काढायची आणि 1 मिनिटानंतर आपल्याला झाकण उघडून घ्यायचं आहे आणि साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. वरतून सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे दुसऱ्या साईडने उलटून घेऊन छान असं दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले मऊ लुसलुशीत जाळीदार भरपूर भाज्या घालून बनवलेले घावन इथे तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व घावन बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी 1 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप ह्यामध्ये तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. जर तांदळाचं पीठ घरामध्ये शिल्लक नसेल तर ह्याऐवजी आपण अर्धा कप बारीक रवा वापरू शकता. पण बारीक रवा वापरल्यामुळे रवा फुलण्यासाठी आपल्याला 10 मिनिटासाठी हे बॅटर जे आहे ते मुरत ठेवायचे. हे घावन आपण असेही खाऊ शकता, खूप चवीला छान लागतात, पण दह्यासोबत अगदी छान लागतात. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी मित्रमैत्रिणी नातेवाईकांबरोबर शेअर करा. उषाज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.